Hello friends, welcome to More Sir Academy. नमस्कार मित्रांनो, मोरे सर अकॅडमी ह्या यूट्यूब चॅनलवर मी दीपक मोरे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासणार आहोत इयत्ता नववी विषय मराठी पाठ दुसरा संतवाणी जैसा वृक्ष नेणे याचा मित्रांनो आपण संपूर्ण स्वाध्याय आजच्या या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय अभ्यासण्यासाठी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर का मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूची बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग मित्रांनो वेळ न घेता सुरुवात करूया आपल्या आजच्या या स्वाध्यायाला. पहा मित्रांनो, संतवाणी अ याच्यातला जो काही जैसा वृक्ष नेणे याच्या स्वाध्यायातला पहिला प्रश्न मित्रांनो पहा, वृक्ष आणि संत यांच्यातील साम्य लिहून तक्ता पूर्ण करा. म्हणजे मित्रांनो आपल्याला एक तक्ता दिलेला आहे, त्याच्यामध्ये वृक्ष आणि संत यांच्यातले जो काही सारखेपणा आहे, यांच्यातलं जे साम्यता आहे तो लिहून तो तक्ता पूर्ण करायचा आहे. कसं आहे मित्रांनो, तर पहा, जसा वृक्ष जो आहे, वृक्ष हा मान अपमान समान असं या ठिकाणी अपमान समान मानतात. काय म्हणतात? मान अपमान यांना समान मानतात. त्याच पद्धतीने मित्रांनो संत जे सुद्धा आहेत हे निंदा आणि स्तुती या दोघांनाही ते समान मानतात. म्हणजेच आपल्याला त्यांच्यातलं जे साम्य सांगता येईल ते म्हणजे मित्रांनो ज्याप्रमाणे वृक्ष मान आणि अपमान यांना आपले समान मानतात तसेच संत हे निंदा आणि स्तुती या दोघांनाही समान मानतात. ओके, त्यानंतर मित्रांनो पुढचा प्रश्न आहे पहा, खालील तक्ता पूर्ण करा. प्रश्न क्रमांक दोन आपल्याला एक तक्ता दिलाय मित्रांनो पहा, ज्याच्यामध्ये वृक्ष आहे, वृक्षाची घटना आणि त्याच्यावरचे परिणाम. जसं मित्रांनो पहा, घटना आहे वंदन केले, याचा परिणाम काय आहे, त्याचे सुख वृक्षाच्या मनात नसते. म्हणजे वंदन केले त्याबद्दल वृक्षाच्या मनामध्ये कोणतेही या ठिकाणी सुख वृक्षाच्या मनामध्ये नसते. त्याच पद्धतीने घाव घातले, वृक्षावर ज्या पद्धतीने घाव घातले तरी त्याचा परिणाम घाव घालणार घालणाऱ्याला तोडू नका असं वृक्ष म्हणत नाही. म्हणजेच मित्रांनो आपण पहिल्या प्रश्नामध्ये अभ्यासल्याप्रमाणे मान आणि सन्मान, निंदा आणि या ठिकाणी जे स्तुती जी आहे, हे जे संत आणि या ठिकाणी वृक्षाच्या संदर्भात सांगितले ते या ठिकाणी योग्य आपल्याला लक्षात येतं की वंदन केणाऱ्याला सुद्धा वृक्ष जो आहे आपल्या मनामध्ये त्याच्याबद्दल सुख जे आहे ते मानत नसतात. त्याचप्रमाणे घाव घातले तरी मित्रांनो जो काही वृक्ष आहे त्या घाव घालणाऱ्याला म्हणू म्हणत नाही की मला घाव घालू नका. अशा पद्धतीने मित्रांनो हे जे काही तक्ता आहे आपण अशा पद्धतीने पूर्ण करू शकतो. त्यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न मित्रांनो पहा, खालील विधानांपैकी सत्य विधान ओळखून लिहायचं आहे. प्रश्न क्रमांक तीन पहा, काय आहेत विधान? विधान एकूण चार दिले आहेत. पहा, संतांचे वर्तन वृक्षाप्रमाणे असते. आ संतांना सन्मानाची अपेक्षा असते. ई संत निंदास्तुती समान मानत नाही.
ई संत सुख आणि दुःख समान मानत नाही. याच्यातला योग्य पर्याय मित्रांनो ते म्हणजे पर्याय क्रमांक अ, संतांचे वर्णन हे वृक्षाप्रमाणे असते, जे म्हणजे निंदा केली किंवा स्तुती केली त्याप्रमाणे संत जे आहेत त्या दोघांनाही समान मानतात, त्यांच्यामध्ये फरक ठेवत नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न मित्रांनो प्रश्न क्रमांक चार, खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. म्हणजे मित्रांनो आपल्याला काही शब्द दिलेले आहेत, ते शब्दांचे समानार्थी शब्द सांगायचे आहेत. जसं वृक्ष, वृक्षाचा समानार्थी शब्द आहे मित्रांनो झाड. त्यानंतर पुढचा आहे सुख, सुखाचा आहे मित्रांनो आनंद. त्यानंतर मित्रांनो आहे पहा सम, समचा आहे समान. अशा पद्धतीने प्रश्न क्रमांक चार सुद्धा मित्रांनो आपल्याला सोडवायचा आहे, त्यांची उत्तरं तुमच्या समोर आहेत. त्यानंतर वळूया मित्रांनो पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आहे पहा काव्य सौंदर्य. काव्य सौंदर्य म्हणजे काय, तर काव्य सौंदर्य म्हणजे की ज्या काव्याच्या पंक्ती आहेत त्या काव्याच्या पंक्तींचं सौंदर्य नेमकं काय आहे ते आपल्याला सांगायचं आहे. पहिली पंक्ती दिली मित्रांनो आपल्याला पहा, अथवा कोणी प्राणी येऊनी तोडती तयान म्हणती छेदू नका. ओके, काय म्हटलंय पहा, अथवा कोणी प्राणी येऊनी तोडिती तयान म्हणती छेदू नका. ह्या काव्यपंक्तीचा आपल्याला समजलेला म्हणजे तुम्हाला समजलेला अर्थ सांगायचा आहे. तर याचं योग्य उत्तर आपण सांगू शकतो मित्रांनो पहा, जे तुमच्या समोर आहे की वृक्षासाठी मान अपमान समान असतात. कोणी येऊन वृक्षाची पूजा केली किंवा कोणी येऊन त्याच्यावर घाव घातला, या दोन्ही घटना वृक्षासाठी समान असते. म्हणून झाडातल्या माणसाला झाड त्या माणसाला मला तोडू नका असेही म्हणत नाही. म्हणून या ओळीतून आपल्याला लक्षात येतं की अथवा कोणी प्राणी येऊन तोडते, कुठलाही मनुष्य प्राणी किंवा एखादा प्राणी आला त्या तोडण्यासाठी त्या वृक्षाला, तया म्हणी म्हणी तया न म्हणी म्हणती छेदू नका, त्याला सुद्धा वृक्ष म्हणत नाही की मला तुम्ही या ठिकाणी तोडू नका. असं या काव्याचं सौंदर्य आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो पहा, निंदायुक्त सम मानती ते संत पूर्ण धैर्यवंत साधू ऐसे. या काव्यपंक्तीतील विचार सौंदर्य आपल्याला स्पष्ट करायचं आहे की निंदायुक्त सममानती जे संत पूर्ण धैर्यवंत साधू ऐसे. याचं काय मित्रांनो आपल्याला व्यवस्थित सांगता येईल पहा उत्तर, जे संत निंदा आणि स्तुती मानतात, जे संत निंदा आणि स्तुती यांना मानतात त्यांचे मन कधीही विचलित होत नाही. संतांची कोणी निंदा करो किंवा प्रशंसा करो, संतांना दोन्हीही समानच. कोणाच्या निंदा किंवा स्तुतीच्या संतांच्या मनावर कोणताच परिणाम होत नाही, त्यामुळे संतांचे मन नेहमी धैर्यशील असते. म्हणून आपल्याला ह्या वाक्यातून, ह्या पंक्तीतून कळतं मित्रांनो की निंदायुक्त सममानती जे संत पूर्ण धैर्यवंत साधू ऐसे. आपल्याला निंदा करणारा आणि आपली स्तुती करणारा दोघं समान आहेत, म्हणून आपलं जे काही मन आहे हे धैर्यशील आहे, यावरून आपल्याला लक्षात येतं आणि असं आपल्याला या काव्यपंक्तीतला विचार सौंदर्य सांगता येईल. ओके, त्यानंतर पुढील प्रश्न मित्रांनो पहा अभिव्यक्ती. आता अभिव्यक्तीमध्ये आपल्याला दिलेला पहिला आहे पहा, प्रस्तुत अभंगातून संतांना दिलेल्या वृक्षाच्या उपमे संदर्भातील तुमची मते स्पष्ट करा. तर कशी मतं स्पष्ट करता येतील तर पहा, उत्तर आहे मित्रांनो, प्रस्तुत अभंगातून संत नामदेवांनी संतांना दिलेली वृक्षाची उपमा ही अगदी समर्पक उपमा आहे. ज्याप्रमाणे वृक्षांना मान अपमान असतात त्याचप्रमाणे संतांना स्तुती निंदा ही समान असतात. वृक्षाची कोणी पूजा केली तरी वृक्षाच्या मनाला त्याचा आनंद वाटत नाही, तसेच वृक्षावर कोणी घाव घातला तरी वृक्षाला त्याचा राग येत नाही. त्याचप्रमाणे संतांची कोणी स्तुती करो किंवा निंदा याबद्दल संतांच्या मनावर त्यांचा कोणताही परिणाम होत नाही. ज्याप्रमाणे वृक्ष एका ठिकाणी अविचल राहून सर्वांना समान समजून उदार वृत्तीने फळ फूल सावली देतात, त्याचप्रमाणे संत देखील सर्वांना समान समजून उदार प्रवृत्तीने ज्ञानदान करत असतात. म्हणून या प्रस्तुत अभंगातून संतांना दिलेली वृक्षाची उपमा ही अगदी समर्पक आहे असं आपण या ठिकाणी सांगू शकतो. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न मित्रांनो पहा, तुम्हाला आवडलेल्या कोणत्याही एखाद्या अभंगाविषयी माहिती लिहा. पहा, मला जो आवडलाय तो आपण या ठिकाणी घेतलेला आहे मित्रांनो. पहा, मला खासावा शब्द तासावा शब्द हा अभंग आवडतो. या अभंगात संत तुकाराम महाराजांनी शब्दामध्ये असलेली शक्ती आणि त्यांचा वापर याविषयी माहिती सांगितलेली आहे. या अभंगात संत तुकाराम महाराज म्हणतात, शब्द हेची कातर, शब्द सुई दोरा म्हणजे शब्द कातरीप्रमाणे कापण्याचे काम देखील करतात व सुई जो शब्द जो आहे हा सुई दोऱ्याप्रमाणे शिवण्याचे काम देखील करतात. म्हणजे इथे जो अर्थ आहे हा तोडण्याचे किंवा जोडण्याचे म्हणून या ठिकाणी शब्दाचा वापर करून करावा, शब्दांचा वापर जपून करावा, मोजकेच बोलावे पण बरे आणि खरे बोलावे असे या ठिकाणी मित्रांनो आपल्याला लक्षात येतं आणि समजते. ओके, अशा पद्धतीने मित्रांनो आपण जो काही आपला पाठ दुसरा आहे त्याच्यातला जो अ भाग आहे ओके संतवाणीमधला तो या ठिकाणी आपण व्यवस्थित अभ्यास केलाय. जर का मित्रांनो तुम्हाला काही अडचणी काही डाऊट्स असतील तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तोही मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवायचा आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो व्हिडिओला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. ओके मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूची बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. पुन्हा भेटूया मित्रांनो आपण पुढच्या स्वाध्यायामध्ये. Thank you for watching this video friends.